आपण पाहताय महाराष्ट्रातील वेगवान न्यूज चॅनल स्वराज्य लाईव्ह.
सातारा जिल्हा परिषदेमध्ये मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान कार्यशाळेचे आयोजन. सातारा जिल्हा परिषदेमधील स्वर्गीय यशवंतराव चव्हाण सभागृहात मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान जिल्हास्तरीय कार्यशाळेचे आयोजन ग्रामविकास व पंचायत राज मंत्री नामदार जयकुमार गोरे व सातारा जिल्ह्याचे पालकमंत्री शंभूराजे देसाई यांच्या हस्ते करण्यात आले. लोकांच्या कल्याणाच्या योजना ग्रामीण भागात दूरवर पोहोचवल्या पाहिजेत, सार्वजनिक हिताची कामे केली पाहिजेत. ग्रामविकास व पंचायत राजमंत्री जयकुमार गोरे यांच्या संकल्पनेतून साकारलेले मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान हे जिल्ह्यात यशस्वीपणे राबवले जावे यासाठी सरपंच, ग्रामसेवक व सदस्य, सामाजिक संघटना व प्रशासन आणि लोकप्रतिनिधी यांनी झोकून देऊन काम करावे. या अभियानासंबंधित घराघरात जाऊन जागृती करावी व हे अभियान यशस्वी करावे असे आवाहन पालकमंत्री शंभूराजे यांनी केले. यावेळी ग्रामपंचायत, नगरपालिका व शहरे ही स्वच्छ असावी, सातारा जिल्हा सुंदर जिल्हा करावा यासाठी गुड मॉर्निंग पथकाप्रमाणे पथके तयार करा अशा सूचनाही त्यांनी कार्यशाळा प्रसंगी दिल्या. यावेळी ग्रामविकास व पंचायत राज मंत्री श्री जयकुमार गोरे म्हणाले, गावागावातून चळवळ उभी राहिल्याशिवाय परिवर्तन होत नाही. त्यामुळे मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान ही चळवळ यशस्वी करण्यासाठी जिल्हावासियांनो सज्ज व्हा. शासन आपल्या पाठीशी आहे. ग्रामविकासाला बळ देणाऱ्या योजनांची प्रभावी अंमलबजावणी झाली पाहिजे. लोकसहभाग हा अभियानाचा मुख्य गाभा असून त्या माध्यमातून अभियान यशस्वी करण्यासाठी सर्व घटकांना सोबत घेऊन काम करावे. ते पुढे म्हणाले, चांगले काम जिल्हा परिषद, तालुका पंचायत समिती, ग्रामपंचायत यांना बक्षीसही देण्यात येणार आहेत. शंभर टक्के घरकुलाचा लाभ देणारे गाव, शंभर टक्के आयुष्यमान कार्ड देणारे गाव व स्मशानभूमी आदी कामे करणाऱ्या गावांना पुरस्कार देण्यात येईल. जिल्हाधिकारी श्री पाटील म्हणाले, सातारा जिल्ह्यातील ग्रामीण भागाचा विकास झाल्याशिवाय जिल्ह्याचा विकास होणार नाही. विदालने वॉटर कप मध्ये केलेली कामगिरी मानेची वाडी सौर ऊर्जा ग्राम म्हणून राज्यात गौरवले गेले. विविध आवास योजना, बचत गट, शाळा, अंगणवाडी यांचे सक्षमीकरण, पाणी पुरवठा योजना आदी सर्व लोककल्याणाच्या योजनांचा लाभ सर्वसामान्यांपर्यंत पोहोचला पाहिजे. यावेळी मान्यवरांच्या हस्ते मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान संदर्भातील घडी पुस्तिकेचे प्रकाशन व पर्यावरणपूरक गणेशोत्सव साजरा करणाऱ्या ग्रामपंचायतीचा सत्कार यावेळी करण्यात आला. या कार्यक्रमाच्या वेळी ग्रामविकास व पंचायत राज मंत्री नामदार जयकुमार गोरे, पालकमंत्री शंभूराजे देसाई, फलटणचे आमदार सचिन पाटील, जिल्हाधिकारी संतोष पाटील, मुख्य कार्यकारी अधिकारी शनी नागराजन, पोलीस अधीक्षक तुषार दोशी हे उपस्थित होते.
ताज्या व ठळक घडामोडींसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सर्वात आधी बातमी पाहण्यासाठी बेल आयकॉन या बटनला दाबायला विसरू नका. धन्यवाद.